नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर उर्दू हायस्कूल प्रायमरी स्कूलमध्ये शालेय साहित्याचं वाटप. विद्यार्थी हा शालेय जीवनात फक्त शिक्षण घेत नसून त्या शाळेतील शिक्षक त्या विद्यार्थ्यावर शिक्षणरूपी संस्कार करत असतात. अनेक विद्यार्थी घरगुती परिस्थिती बिकट असल्यानं त्यांना शिक्षणाला अनेक अडचणींना सामना करावा लागतो. त्यामुळे समाजातील काही दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करून त्या गरजू विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कायम प्रयत्नशील राहणार असल्याचं माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी सांगितलं. नगर शहरातील नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टच्या अहमदनगर उर्दू हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वगैरे यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी पाहुण्यांचा सत्कार रियाज शेख यांनी तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वसीम मौलवी आणि आभार प्राचार्य जफर शेख यांनी मानले.
आज येथे नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट संचलित अहमदनगर उर्दू high school, Ahmednagar Urdu primary school व मिसगर ज्युनियर कॉलेज येथे माजी नगरसेवक माननीय बाळासाहेब बोराटे साहेब यांचे वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्यानिमित्ताने मी संस्थेच्या वतीने, शाळेच्या वतीने, ज्युनियर कॉलेजच्या वतीने साहेबांचा आभार प्र आभार व्यक्त करतो. आणि साहेबांनी जे सामाजिक कार काम समाजासाठी आणि आपल्या सोसायटीसाठी जे केलेलं आहे त्यासाठी मी साहेबांचं अभिनंदन करतो आणि दोन शब्द माझे संपवतो. धन्यवाद.